जो माणूस कामच करत नाही त्याला पगार का घ्यावा? काम न करता मागणारी अवलाद महाराज अजून स्वराज्यामध्ये जन्माला आली नाही, या मातीमध्ये जन्माला आली नाही. मंडळी, आयुष्यामध्ये मेहनतीला दुसरा पर्याय नाही. प्रचंड कष्ट घ्यावं लागतं तेव्हा कुठे एखादं यश आपल्या पदरात पडतं. नाहीतर रम्मी सर्कल खेळून, जुगार खेळून आपणाला एखादं यश मिळालं तर ते चुकून मिळालेलं यश असतं आणि चुकून मिळालेलं यश तितकं समाधान देत नाही जितकं कष्टाने मिळालेलं यश समाधान देतं. तेव्हा आपल्याकडे म्हण सुद्धा आहे की प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्न केल्यानंतर एखादा मग यशाच्या रूपाचा परमेश्वर आपल्याला भेटू शकतो. अर्थात हे सगळं सांगण्याचं कारण एवढंच आहे, आज संत तुकाराम महाराजांचा आपण 21व्या दिवशीचा 21वा अभंग घेतोय. अभंग शतक आपण करतोय, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मूळ गाथेतला 2213 नंबरचा हा अभंग आहे आणि जो अभंग आपण सांगणार आहे त्या अभंगामध्ये आज पहिल्यांदाच 20 दिवसानंतर पहिल्यांदा आपल्याला एक चित्र बघायला मिळालं असेल, जे आत्ता आपण सगळे बघताय. हे माझ्यासोबत तीन लहानगी मुलं आहेत. आमचे मित्र तानाजी भोसले या ठिकाणी आहेत. जन्मतः अंध आहेत डोळ्यांनी, पण प्रचंड कष्ट घेत आहेत. मागच्या वर्षीची MPSC pre परीक्षा क्वालिफाय झाली होती ते कंबाईनची, अर्थात ते कष्ट घेत आहेत. आता ही तीन मुलं जी आहेत त्यांची ओळख आत्ताच झाली माझी. आम्ही इथंच बाणूरगड जो आहे पाठीमागं आपण या चॅनेलवरती व्हिडिओ केला आहे, त्या बाणूरगडाला गेलो होतो. आणि आता तासगावच्या दिशेनं प्रवास करताना आम्हाला ही जरंडी म्हणून इथं गाव आहे, त्या जरंडीतली ही मुलं आहेत, विराज, श्री आणि रुद्र. एकदा आमच्या सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार करा. हां, तर हे आता इथून पुढे प्रत्येक वेळी हे चित्र आपण बघाल. म्हणजे आम्ही चौकात, बाजारात, दवाखान्यात असेल, शाळा कॉलेजमध्ये, मंदिरात, सगळीकडं तुकोबा आपल्याला पेरायचा आहे, तुकोबांचे अभंग पेरायचे आहेत. आज 21व्या दिवशीचा 21वा अभंग आहे. तो अभंग आपण आता तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडतोच आहे, पण यांनाही मी सांगणार आहे. तर विराज, श्री, रुद्र आणि तानाजी भाऊ, आपण अभंग शतक करायला लागलोय. म्हणजे तुकोबांचे 100 अभंग मला लोकांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. आता ते महाराष्ट्रभर लोक बघतायत. सध्या 20 अभंग आपण घेतलेले आहेत. त्याच्यातला 21वा जो अभंग आहे स्पष्ट मराठी भाषा आहे. आता मराठी भाषेचं चालू आहे, तुम्हाला माहीत असेल ते. मराठी भाषा सक्तीची, बरोबर का? मी हिंदी आणली होती, त्याला विरोध केला, चांगला आहे का नाही ते? आता तुकोबांचे अभंग सगळे मराठीतलेच आहेत. संत तुकोबांचा आजचा अभंग असा आहे की चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन. कळते? चाकरी वाचून, मराठीत आहे, चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन म्हणजे काय? हे बघा, चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन म्हणजे काम केल्याशिवाय एखादा पगार आपण घेत असेल, पैसे घेत असेल तर ते चुकीचं आहे. काम करूनच आपण पैसे घेतले पाहिजेत. समजा तुम्ही परीक्षा न देताच एकदम पेपरला पहिला नंबर आला तर चालेल का तुम्हाला? म्हणजे पहिला नंबर आला समाधान आहे, पण आपण अभ्यासच केला नाही, परीक्षा पण दिली नाही, पहिला नंबर कसा आला? वाईट वाटतं ना? म्हणजे स्वाभिमान पाहिजे आपल्याकडे की परीक्षा आपण द्यायची तर अभ्यास केला पाहिजे आणि अभ्यासानं आपण काय करायचं आहे, नंबर मिळवायचा, बरोबर. चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन. हा, त्याच्या पुढे संत तुकोबा असं म्हणतायत की धनी काढून या निजा करीले कामाची पूजा. म्हणजे समजा तुम्ही जर प्रचंड काम केलं आणि काम केल्यानंतर धनी म्हणजे तुमच्या भाषेमध्ये तुमचा शिक्षक तुमच्या कामाची पूजा करतो, म्हणजे तुम्ही लिहिलेल्या पेपरला मार्क देतो थोडक्यात, बरोबर का तानाजी? तर कामाची तुमच्या पूजा करतो, धनी काढून या निजा करीले कामाची पूजा, मराठीत आहे. त्याच्या पुढं तुकोबा आम्हाला असं सांगतायत, म्हणजे दोन वेळी चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन, धनी काढून या निजा करीले कामाची पूजा, बरोबर. उचिता वेगळे अभिलाषे तोंड काळे. आता याच्यामध्ये तुकोबा त्यांचा राग व्यक्त करतायत. उचिता वेगळे अभिलाषे तोंड काळे म्हणजे ही उचित पद्धत सोडून, ही बरोबर पद्धत आहे ना, काम करून फळ घ्यायचं ही बरोबर पद्धत आहे, पण आडमार्गानं कुठनं तर जायचं, कॉपी करायची, मग पास व्हायचं, बरोबर. आज ही सगळी मुलं बरं का, मी तुम्हाला सगळ्यांना माहितीसाठी सांगेन की 9वी 6वी 5वीची तिघ जण आहेत, हे प्रॅक्टिस करतायत बघा, आत्तापासून यांचं चालू आहे रनिंग, म्हणजे कष्ट घेतायत, त्यांना माहिती आहे आत्ता कष्ट घेतलं तर आपल्याला पुढे फळ मिळणार आहे. तर तुकोबा काय सांगतात, उचिता वेगळे अभिलाषे तोंड काळे म्हणजे अशी जर आपण फळाची अपेक्षा करत असेल काम न करता, घरात उतानं पडले, बरोबर, मोबाईलवर रील बघते आणि त्याला वाटते मला फळ मिळालं पाहिजे, तर असं कधी होत नाही. तुकोबा म्हणतात की अशा फळाची कोण जर अपेक्षा करत असेल काम न करता तर त्याचं तोंड काळं व्हावं, त्याचं तोंड काळं आहे. आणि शेवटच्या वेळी तुकोबा आम्हाला असं सांगतायत की सांगे तरी तुका पहा लाज नाही लोका. आता पहिल्यांदा असं कदाचित आपल्याला बघायला मिळालं असेल, प्रत्येक अभंगात तुका म्हणे तुका म्हणे आले, आज पहिल्यांदा सांगे तरी तुका असं आले. सांगे तरी तुका पहा लाज नाही लोका, याचा अर्थ असा आहे की एवढं सांगून सुद्धा बरं का तानाजी, तुकाराम महाराज म्हणतायत, तुकाराम महाराजांनी एवढं सांगितलं तरी पहा लाज नाही लोका, तरी सुद्धा लोकांना लाज नाही, काम न करताच आपल्याला मिळालं पाहिजे, ही जी अपेक्षा आहे ती सुटली पाहिजे. आता तो तुम्हाला सगळ्यांना एक माहितीसाठी सांगेन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कन्हेरची लढाई झाली होती आणि त्या कन्हेरच्या लढाईमध्ये महाराजांचा मावळा रामजी पांगेरा त्या ठिकाणी कामी आला, धारातीर्थी पडला. तो धारातीर्थी पडल्यानंतर महाराजांनी काय केलं, त्या रामजी पांगेराच्या घरी भेट द्यायचं म्हणून गेले. साधी झोपडी होती, गरीब घर होतं आणि रामजी पांगेराचे वडील बाहेर आले. त्यावेळी रामजी पांगेरांच्या वडिलांनी नमस्कार केला, त्यांना कळलं स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आपल्या दारात आलेत. महाराजांनी सांगितलं की तुमचा मुलगा तो कन्हेरच्या लढाईमध्ये कामी आला, धारातीर्थी पडला. ते रडले, त्यांच्या वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की आपला मुलगा कामी आला. आणि त्यावेळी महाराज म्हणतायत की मी पेन्शन चालू करतोय. त्यावेळी महाराज सांगतायत पेन्शन चालू करतोय आणि तुम्हाला काही मदत मी घेऊन आलोय. तर त्यावेळी रामजी पांगेरांच्या वडिलांचं वाक्य आहे, माझा मुलगा ज्या अर्थी राहिला नाही त्या अर्थी या पैशाचं मी काय करू, माझा दुसरा मुलगा शेतामध्ये कामावर गेलाय महाराज, मी त्यालाही तुमच्याकडे पाठवणार आहे स्वराज्यामध्ये लढायला. जो माणूस कामच करत नाही त्याला पगार का घ्यावा, काम न करता मागणारी अवलाद महाराज अजून स्वराज्यामध्ये जन्माला आली नाही, या मातीमध्ये जन्माला आली नाही, हे रामजी पांगेराचे वडील सांगतायत त्या काळामध्ये. म्हणजे आम्हाला इतिहासानं वारंवार वेळोवेळी हे दाखवून दिले आणि तेच तुकोबा म्हणजे महाराजांचे गुरु सुद्धा आहेत, ते असं सांगतायत की चाकरी वाचून खाणे अनुचित वेतन, हे आम्हा सगळ्यांना कळलं पाहिजे. तर आजचा हा 21व्या दिवशीचा 21वा अभंग होता. मी तुम्हाला विचारण्यात या ठिकाणी विचारतो, अभंग कसा वाटला तुम्हाला आजचा?
असे 21 दिवस 21 अभंग आहेत. तुम्ही कधी मोबाईल असा वापरत असाल अँड्रॉइडचा, तर मोबाईलवरती बाकीचं काही बघत असाल तर त्याच्यासोबत हेही बघा. Vikrant Patil Speaker माझा ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही सगळे अभंग बघा, बाकीचे व्हिडिओ आहेत. आणि तानाजी भाऊ आज आमच्यासोबत आले होते, आमचे मित्र आहेत जवळचे. आपणाला अभंग सगळ्यांना कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा. आपलं मत या विषयाबद्दल कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या Vikrant Patil Speaker या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.